गोष्टी करण्याचं. बाळा, नाव काय तुझं?
माझं नाव अनिकेत.
आणि काय ना, आज काय अनुभव आहे? तेजाने एक नंबर केला.
ते हे करून दाखवतच एक नंबर तर करणार होता, ते माहितच होतं आम्हाला.
हा. हा. म्हणजे आधीच माहित होतं.
हो.
मग असा आत्मविश्वास बैलावर लागतो.
सकाळी सात वाजता नियोजन झालं पायऱ्याचं, म्हणजे प- कमलेश अं, सुट्टी नव्हती, कमलेश जाणार होता आज.
आणि हा.
मग सकाळी अचानक सात वाजता तो पण होय म्हणला फोन केल्यानंतर, आणि सकाळी सात वाजता पायरा झाला बैलांनी.
म्हणजे ज्यावेळी बैलाला जी काय करायची गरज आहे त्यावेळी शंभर टक्के बैल आमचा करून दाखवतो. घेऊन आले. कालच आम्ही पावत्या टाकल्या त्या. मागच्या वर्षी पण आम्ही प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर ह्या नावावरच नशीब आजमावलेलं आणि या वर्षी पण पावत्या टाकताना मी प्रशांतच्याच नावावरती टाकल्या होत्या.
प्रशांतचं काय नाव लक्की म्हणायचं.
हा, या मैदानात प्रशांत ड्रायव्हरचं नाव लकी आमच्यासाठी.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण जायगावच्या मैदानामध्ये आहे आणि सलग अ, दोन वर्षे एक नंबरचा मानकरी होण्याचं अ, मान मिळवलाय गिरवीचा तेजा. गेल्या वर्षी वजीर आणि तेजाची गाडी पळाली होती अ, नऊशे सोळा आणि यंदा अ, आपला ह्याचा लाट्याचा आर्मी आणि अ, तेजाची गाडी पळाली आणि सलग दोन वर्षे एक नंबरचा मान मिळवण्याचं काम केलेलं आहे. आपल्या बरोबर समीर भाई आहेत. आपण अ, आजच्या या आनंदाविषयी किंवा आजच्या या मैदानाविषयी जाणून घेणार आहोत. भैया, सर्वात प्रथम अभिनंदन आपलं.
धन्यवाद.
आणि अ, काय आजचा आजच्या आनंदाविषयी काय सांगचाल?
जानोबा यात्रेच्या अं, उत्सवानिमित्त दरवर्षी हे बैलगाड्याचं पारंपरिक मैदान आहे या गावचं आणि मोठं द- चांगलं म्हणजे मोठंच मैदान असतं, सगळ्या टॉपच्या गाड्या येतात मैदानाला. दोन हजार चोवीस ला पण आमच्या वजीर बरोबर नाईन नाईन वन सिक्स वजीर बरोबर एक नंबर केलं आणि ह्या वर्षी आमच्या लाट्याच्या आर्मी बरोबर एक नंबर केलं.
अ, खऱ्या अर्थानं आता बरेच दिवस झालं बैल म्हणजे मैदानात नव्हता आणि गेल्या वर्षी एक नंबर केलं होतं आणि अचानक आज लोकांना वाटलं नव्हतं की बाबा एक नंबर गाडी करल.
नाही, आता राहिली की गाडी बऱ्याच ठिकाणी राहिली, पण हे मैदान महत्वाचं होतं कारण मागच्या वर्षी एक नंबर केलेला, यात्रा कमिटीचा आठ दिवस झाला फोन येत होता, काय पण करून बैल आला पाहिजे तुमचा, मागच्या वर्षी तुमचा मान एक नंबरचा आणि आणला बैल आम्ही आणि एक नंबर केला.
हा. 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 सलग दोन वर्षी गदा अ, मिळवण्याचं काम केलेलं आहे.
हो, सलग दोन वर्ष.
आज गाडी कशी पळाली काय?
गाडी चांगलीच पळाली तीन पण फेर. पहिला फेऱ्याला पप्पू ड्रायव्हरने हाणली, अन दोन फेर परत सेमी आणि फायनल ह्या ड्रायव्हरने हाणली.
हा. आणि पायरा कसा अचानक किंवा काय?
सकाळी सात वाजता नियोजन झालं पायऱ्याचं, म्हणजे प- कमलेश अं, सुट्टी नव्हती, कमलेश जाणार होता आज.
हा.
मग सकाळी अचानक सात वाजता तो पण होय म्हणला फोन केल्यानंतर आणि सकाळी सात वाजता पायरा झाला बैलांनी.
नक्कीच एक वेगळाच मान असतोय. हिंद केसरी मैदानाच्या तोडीच हे मैदान आहे आणि जायगावकरांच्या आजच्या मैदानात दोन वेळा अ, या मैदानात राहण्याचा मान मिळवला.
हो.
त्याचबरोबर सर्वात महत्वाचं गाडी बरोबर ड्रायव्हर आपल्या बरोबर बालाजी ड्रायव्हर. नमस्ते.
नमस्कार.
अ, काय आज अ, म्हणजे गट पास केल्यावर तुम्हाला वाटलेलं का गाडी अ, एक नंबर करेल किंवा काय सांगताल आजच्या विषयी?
हम्म, गटाची गाडी पप्पू शेटने आणली होती, पप्पू ड्रायव्हरने.
हा, पप्पू ड्रायव्हरांना आणली.
हम्म.
दोन्ही ड्रायव्हर या ठिकाणी. तर मग तुम्ही शेमीची गाडी आणली, काय सांगताल अनुभव?
ड्रायव्हर सेमी सीमेला हाणल्यावर वाटत होतं एक नंबर शंभर टक्के.
सगळ्या सुट्ट्या सुट्टा सीमी झाली.
शंभर टक्के वाटलं.
सुट्टा सीमी काढला होता आणि गाडी वळायच्या आधी पण ह्यांना सांगितलं होतं,
बऱ्यापैकी सगळे सेमी घासाघाशीच झाला, तुमचा सुट्टा झाला होता.
सुट्टा निघाला.
आज तेजा कसा पळाला किंवा काय?
त्याच्या काय नादच करायचं ना, बैलानं गाडी दिली नाही कसली तुमच्या बैलाला अजिबात.
आणि आज आर्मी सुद्धा गाडी दिली नाही. नक्कीच. आणि आम्ही सुद्धा अनुमान लावलं होतं की गाडी हीच एक नंबर करणार आणि लक्ष्मणरावची क्वार्टरला एक नंबर करणार.
हा हा.
मित्रांनो, दोन्ही ड्रायव्हरनं गाडी हाणण्याचं, अं, जरी बालाजी ड्रायव्हर आज नेवरी अं, वरून इकडे आला असतील तरी पप्पू ड्रायव्हर यांना गट काढला होता. काय अं, सांगचाल बैलांविषयी किंवा?
बैलाचं कायच अडचण नाही, एकदा गट काढलाय गाडी बैल देतच नाही. पहिली गोष्ट गटाला पण गाडीचं अंतर होतं एक दीड टांग्याचं आणि सीमेला पण गाडीचं एक दीड टांग्याचं अंतर होतं.
हा हा सेमीला तुम्ही का नाही हाणली गाडी?
सीमेला जरा काय झालं, मोरेने मी पुढं शेपटाला जात लावल्यामुळं मोरे म्हटले गाडी काय हाण नका, म्हणजे कोणी ऑब्जेक्शन घेतल्यामुळं.
हा हा बर बर म्हणजे संघटनेच्या नियमाप्रमाणे हाणली नाही.
हा, पण आपण आत काय दात लावला नव्हता, तरी पण आपण म्हणलं हाना बाला ड्रायव्हरला गाडी.
हा हा हम्म हा हा अं, नक्कीच. अं, त्याचबरोबर आपल्या बरोबर वैभव शेट आहेत. सकाळपासून नव्हता मैदानात, गाडी फायनलला सेमी पात्र झाल्या, माझ्या मते घरनं निघाला चाल. काय सांगचाल आजचा आनंद?
आजचा आनंद म्हणजे वेगळाच आनंद आहे. मागच्या वर्षी पण या मैदानात अं, आमचा पार्वती वजीर आणि तेजाने एक नंबर केला होता. आणि ज्यावेळी ह्या मैदानाचा बॅनर पडला त्यावेळेस भाईयांनी मला सांगितलेलं की माझ्या गावाशेजारी हे मैदान आहे, आपल्याला इथे एक नंबर करायचा आहे. आम्ही पायरा आमचा झालेला होता दुसऱ्या बायला बरोबर, पण अचानक काही कारणास्तव तो पायरा रात्री कॅन्सल झाला.
हा
अचानक मग कमलेशचा आणि माझा फोन चालू होता. कमलेशला म्हणलं असं असं झालंय. मग कमलेश मला म्हणला आपल्या आर्मीची त्याची गाडी हाणू. म्हणजे दोघांच्या संगनमताने एका शब्दात आमचा पायरा झाला. रात्री अकरा बारा वाजता, अकरा साडे अकराला पायरा झाला. आणि सकाळी युवराज भोईर यांच्याकडे बैल असतो आर्मी, त्यांना तर माहितच नव्हतं आपला बैल पळायला जाणार आहे आर्मी.
हा हा
सकाळी मग कमलेशनी त्यांना सात वाजता फोन करून सांगितलं आणि त्यावेळी ते बैल घेऊन आले. कालच आम्ही पावत्या टाकल्या त्या. मागच्या वर्षी पण आम्ही प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर ह्या नावावरच नशीब आजमावलेलं आणि या वर्षी पण पावत्या टाकताना मी प्रशांतच्याच नावावरती टाकल्या होत्या.
प्रशांतचं काय नाव लक्की म्हणायचं.
हा, या मैदानात प्रशांत ड्रायव्हरचं नाव लकी आमच्यासाठी. मागच्या वर्षी
आणि बैलांना आज तसं खऱ्या अर्थानं चांगली टॉपची बैल होतं करून दाखवला.
हो, बैल म्हणजे ज्यावेळी बैलाला जे काय करायची गरज आहे त्यावेळी शंभर टक्के बैल आमचा करून दाखवतोच.
नक्कीच खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा. भैयांचं बी कष्ट आहे, ड्रायव्हर आणि आलेल्या सगळ्या मंडळी. तिकडे इकडे पण कॅमेरा फिरवा, पडद्या मागची सगळी लोक असतात. अं, फक्त काय ड्रायव्हर मालकच गाड्या नाहीत आणत, तर सगळ्यांचं कष्ट असतंय. इकडे कॅमेरा धरणाऱ्यापासून प्रत्येक लोकांचं कष्ट असतंय.
पप्पू पप्पू शेटला घ्या, ते बारके पप्पू शेट, पप्पू शेटला घ्या.
आणि आपण पाठीमागं मुलाखत घेतलेली त्यावेळेस पुन्हा पडद्यामागचा कलाकार, हा तेजाचं सगळं बघणार.
बैला सगळं बघा.
मित्रांनो, मालकांना तर आनंद असतो, परंतु खऱ्या अर्थानं बैलावरती याचा लय जीव आहे. आम्ही गोट्यावरती पण वैभव शेटच्या गेलो, बैलांचं बऱ्याच सगळ्या गोष्टी करण्याचं. बाळा, नाव काय तुझं?
माझं नाव अनिकेत.
आणि का आज काय अनुभव आहे, तेजाने एक नंबर केला?
ते हे करून दाखवतच.
हा.
एक नंबर तर करणार होता.
हा.
ते माहितच होतं आम्हाला.
म्हणजे आधीच माहित होतं.
हो.
मग असा आत्मविश्वास बैलावर लागतो आणि आज बैलाचा वेगळाच पारा आपल्याला बघायला गावला.
हो.
बैलाचं मालक म्हणून समीर भाईयाचं आमचं नाव लागत असलं तरी सगळ्यात म्हणजे मालकापेक्षा बैलाचा जास्त हक्क पप्प्या, अं, सुजल असेल, जयराम असेल, त्यानंतर देवा, नागो, बाळू, त्यानंतर बाबू, ह्या सगळ्या म्हणजे सगळ्यांचं, त्यानंतर आपल्या इथला म, आपल्या संकेत आहे शिरडोनचा, पप्या ल- ललगुणचा, छकुल्या, रोहितदाजी, त्यानंतर आपले अं, बाबा आहेत, अं, काटे साहेब, काटे बाबा आहेत, त्यानंतर आपले केंद्रे साहेब आहेत.
हम्म. सगळ्या पोर
ह्या सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं ह्या अं, दीप म्हणजे ह्या सगळ्या पोरांचं ह्या बैलावरती सगळ्यात जास्त ह्या बैलावरती सगळ्यांचा जीव आहे आणि त्या सगळ्यांच्या ह्याच्यासाठी फक्त हे बैल पळतो.
बैलगाडी क्षेत्र सगळ्यांना मिळूनच होतंय.
फक्त काय होतं, आम्ही म्हणजे जास्त करून बैल कोणाला मागत बसत नाही. जसा बैल आम्हाला मिळेल त्या हिशोबात आम्ही बैल पळवत राहतो. पण ज्या दिवशी म्हणजे आम्ही एक नंबरचा बैलाला बैल घालणार त्या दिवशी आमचा बैल कुणाची पण गाडी मारणार, एवढी बैलाची धमक आहे हे आम्हाला माहिती आहे शंभर.
तुम्हाला वाटलेलं का आज सकाळी एक नंबर करल म्हणून? म्हणजे
हा, गाडी शंभर टक्के राहणार हे माहित होतं, पण सेमीला जशी गाडी पळली तसं वाटलं होतं एक नंबर शंभर टक्के, कारण फक्त आमची गाडी आतनं लागावी आणि बैलाच्या अंगावरती चांगल्या गाड्या असाव्यात एवढीच इच्छा होती आणि त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडल्या आणि जानुबाई देवीचा आशीर्वाद आमच्या बैलावरती आणि आमच्या सगळ्या टीमवरती आहे. त्याच्यामुळं सलग दुसऱ्या वर्षी हे आम्हाला साध्य करता आलं.
अं, मित्रांनो, पैसे महत्वाचे नाहीत बैलगाडी क्षेत्रात. बैलगाडी मालक कुठला पैसे घरी घेऊन जात असेल मला वाटत नाही, कारण त्याला लय फाटा असतात. परंतु ह्या मान सगळ्यात महत्वाचा आहे आणि ओरिजिनल चांदीची गदा, भलं पैसे का ग- कमिटीनं कट करून घेऊ द्या, पण ओरिजिनल चांदीची गदा मिळते. जायगावचं सुद्धा या ब- ज्यांना मैदान भरवलंय त्यांचं सुद्धा अं, स्वागत की एक- एकदम चांगला मान सन्मान अं, यांना दिलेला आहे.
मागच्या वर्षी पण प्युअर चांदीचीच गादा होती, सेम अशीच गादा होती.
गेल्या वर्षी सुद्धा असे प्युअर अशा मिळत नाहीत.
हा, गेल्या वर्षी पण दोन गादा दिल्या. हा, अशा प्युअर मिळत नाही, प्युअर चांदीची गादा आहे.
मागच्या वर्षीची पण प्युअरच होती.
मागच्या वर्षीची पण प्युअर होती आणि दोन गादा दिलेत त्यांनी, बत्तीस हजार रुपये दोन गादा आहेत.
हा, नक्कीच दोन्ही मालकांना दोन गदा दिल्या. लाट्याचा आर्मी आता तिकडे लांब बांधल्यामुळे आपल्याला मुलाखत घेता येणार नाही. दोघांनाही शुभेच्छा, धन्यवाद.